विट्यातील एम डी ड्रग्ज कारखाना प्रकरणाचा तपास भरकटतोय का? यामध्ये अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. स्थानिक कनेक्शन शोधण्याची नागरिकांची मागणी आहे. सविस्तर आणि नेमकी बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विट्यातील मॅफेड्रॉन या ड्रगचा कारखाना प्रकरणाचा तपास भरकटतोय का? मुळात हा कारखाना विट्यातच कसा, कुणी सुरू केला, यामागं कुणी उद्योगपती किंवा राजकीय शक्ती आहे का, यावर लवकरात लवकर प्रकाश पडावा अशी अपेक्षा सामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. विट्यात सापडलेल्या मॅफेड्रॉन या अमली पदार्थ तयार करण्याच्या कारखान्याचं गूढ तीन दिवस उलटून गेलं तरी कायम आहे. एम डी बनवण्याचा हा कारखाना जिल्ह्याच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकानं उद्ध्वस्त केला. मात्र या प्रकरणामागं मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे. या प्रकरणी पकडलेल्या संशयितांकडून मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये ड्रग्ज कारखाना काढण्याचा प्लॅन ठरला असं तपासात पुढं येत आहे. ज्या विट्याजवळील कार्वे औद्योगिक वसाहतीतील प्लॉट नंबर त्रेचाळीस वरच्या रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज या कारखान्यात अत्तराऐवजी एम डी अमली पदार्थ तयार होतो आणि त्याची घाऊक आणि होलसेल दरात मोठ्या शहरात विक्री होते. तो प्लॉट कोणाच्या मालकीचा आहे? तिथे उभारलेल्या कारखान्यात असल्या गोष्टी तयार होतात याची संबंधित औद्योगिक वसाहत प्रशासनाला जरासुद्धा कल्पना नसावी याचेच आश्चर्य नागरिकांना वाटत आहे. आता हा प्रकार उघडकीस आल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी औद्योगिक वसाहत विभागाच्या प्रशासनाला याबद्दल खुलासा करा असं पत्र दिलं असलं तरी अद्याप यावर संबंधितांकडून उत्तर आलेलं नाही. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं आपली तपास पथकं महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि राज्याबाहेरही पाठवली आहेत. मात्र विट्यातील स्थानिक लोकांच्या सहकार्याशिवाय असला प्रकार अशक्य आहे असे नागरिकांचे म्हणणं आहे. त्यामुळं तपासाची दिशा इतरत्र भटकण्यापेक्षा त्यामुळं तपासाची दिशा इतरत्र भटकण्यापेक्षा यामागं कुणी स्थानिक उद्योगपती किंवा राजकीय शक्ती आहेत का, यावर लवकरात लवकर प्रकाश पडावा अशी अपेक्षा सामान्य विटेकर नागरिक करत आहेत.